तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season five हा प्रचंड गाजत होता, पण सध्या हा शो लवकरात लवकर बंद होईल अशी चर्चा काही दिवसांपूर्वी ना सोशल मीडियावर रंगत होती. पण या चर्चांना आणि या प्रश्नांना बिग बॉसने या आठवड्याच्या सुरुवातीलाच उत्तर दिले. बिग बॉसनी एपिसोडमध्ये असं डिक्लेअर केलं की हा शो खरोखरच ब्लॉकबस्टर ठरला, म्हणजेच डेली बिग बॉस सकट भाऊचा धक्क्याला सुद्धा टीआरपी टॉपला होता. म्हणूनच या शोची व्हॅल्यू अजून वाढावी म्हणून याचे दिवस मी कमी करतोय. हा शो असेल दहा आठवड्यांचा, म्हणजेच सत्तर दिवसांचा. या बातमीमुळे आणि या बिग बॉसने दिलेल्या कन्फर्मेशनमुळे सदस्यांना सुद्धा आणि प्रेक्षकांना सुद्धा सगळ्यात मोठा धक्का बसला. टीआरपी मध्ये एवढा टॉपला आवडणारा आणि प्रेक्षकांमध्ये सुद्धा चांगला प्रतिसाद असणारा बिग बॉस एवढा लवकर का बंद होतोय या प्रश्नांना घेऊन प्रेक्षकांमध्ये बरीच खळबळ माजली. काही दिवसांपूर्वी झालेल्या घटनेमध्ये, म्हणजे जे आर्या आणि निक्कीमध्ये फाईट झाला, त्यानंतर काही प्रेक्षकांचं असं सुद्धा मत होतं की आर्यासोबत अनफेअर झालंय, आता आम्ही बिग बॉस बघणार नाही वगैरे. तर नक्की आता बिग बॉस खरंच बंद होतोय, तर याला घेऊन प्रेक्षक नक्की खुश आहेत की नाखुश हे जाणून घेण्यासाठी आम्ही एक सर्वे केला होता. त्यात आम्ही असं विचारलं की सत्तर दिवसात बिग बॉस बंद होत आहे, या निर्णयावर तुम्ही खुश आहात की नाखुश? चला तर मग जाणून घेऊया प्रेक्षकांचं नक्की काय मत आहे. तर आमच्या सर्वेनुसार किती लोकांना असं वाटतं की हा शो बंद व्हावा आणि त्या निर्णयावर खुश आहेत, चला बघूया. तर ट्वेंटी टू पर्सेंट लोकांना असं वाटतं की हा शो बंद व्हावा. ट्वेंटी टू पर्सेंट लोकांचं असं मत आहे की ते या निर्णयावर खुश आहेत. त्यांचं मत असं असू शकतो की त्यांना काही बिग बॉसने घेतलेले अनफेअर डिसिजन नसतील आवडले, किंवा बिग बॉस काही सदस्यांसाठी बायस्ड आहेत ते सुद्धा असू शकतात, किंवा काही रियालिटी शोच्या नावाखाली काही ते प्रमोट करतात, किंवा काय कसं कल्चर दाखवलं, तर अशा काही कारणांमुळे ते खुश आहेत की बिग बॉस बंद होतोय. आता किती प्रेक्षक या निर्णयावर नाखुश आहेत ते बघूया. तर उरलेले सेव्हन्टी एट पर्सेंट लोक या निर्णयावर नाखुश आहेत. ऑफकोर्स त्यांना या वर्षीचा बिग बॉस आवडत होता. या वर्षी होणारे राडे, भाऊचा धक्का खरंच बघण्यासारखा होता, म्हणून ते या निर्णयावर खरंच नाखुश आहेत. तर मित्रांनो, तुम्ही खुश या प्रेक्षकांमध्ये आहात की नाखुश या प्रेक्षकांमध्ये आहात, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना मराठी कलर या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.